हे क्षेत्र आमच्या महिलांसाठी खुलं करून देणाऱ्या आमच्या आदर्श श्रीमती वंदनाताई खिलारे मॅडम, ॲडव्होकेट प्रज्ञाताई खोसरे मॅडमना मी विनंती करते, आपल्या हस्ते या सन्मानाचं वितरण.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीत.
माझ्या आयुष्याच्या पुस्तकातलं एक पान काय फाटलं, लोकांना वाटलं याचा काळच संपला. अरे वेड्यांनो, मी कालही संपलो नव्हतो आणि उद्याही संपणार नाही बरं का.
हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर.